तुम्ही इथं जवळ आहे.
यायला देऊ आणि ही गाई इकडे आणू आपण.
ती थोडीफार डचकती ना, त्यामुळे पत्रात काढायची.
नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण
हा सर, आडू
काढायची.
गाय पाहायला. आपल्याला गाय घ्यायची होती आपल्या काकाला.
ते एकदा हातात आल्यावर काही नाही.
तर सौदा झाल्यासारखाच आहे.
त्याला
बघू शकता मित्रांनो, गाईची गॅरंटी दिली.
अरे लेकरू काढ राहिला त्यो. इथं माणूस थोडा दुसरा.
तर पाहू शकता. तर सौदा कसा कसा झाला मग महाराज?
जय हरी.
जय हरी जय हरी.
हे सौदा झाला 27,500.
पटला का तुम्हाला सौदा?
हा, पटलं.
पटला. नाराज कोण आहे मग? असे खुश राहा ना थोडे.
<laughs>
नाही खरं पुरलं का तुम्हाला?
आता दूध काढू तर नाराजच राहील ना,
पुराचं काय आता?
नाही मग ते कसं कसं आहे, दूध दूध काढ जा बंद केली का तुम्ही तशी?
जनावर दुधाचं आहे ते.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर किती दूध देते म्हणे?
2-2.5 लिटर म्हणते त्याला.
म्हणतेत का?
हा.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, तिच्या खाली एक गोरं पण आहे. गोरं जरा असं हो ना, काय बघू शकता मित्रांनो. तर सौदा केवढा झाला मग ह्यो महाराज?
त्याला विचार ना,
डन.
27,500.
27,500. बर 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 बर, ठीक आहे.
त्याला विचार ना.
ही सर किती द्याला मग?
200.
200 द्याला का? बर. चला पिकअप मध्ये लगे टाकायची मग घरी लगे.
हा,
बर बर बर.
हा लगेच.
युवराज घे गोर, तू ते बकरी सारखं उचलू राहिला.
<laughs>
ठीक आहे ठीक.
जायचं
बघू शकता मित्रांनो, गाईची गावरान गाय प्युअर.
गाडी गाडी कुठला आवाज गाडी?
तिथंच ना वर, तिकडं वर न्यायचंय.
त्या बाय काय होतं ते, एकदा नेली, कोणी म्हणतं असं आहे तसंच आहे. मला तुला सांगतो बरं का, म्या बैल घेतले ठिकाण आणाचे गावातले चौ 55,000 बैल घेतले.
ते लोकायचं नाही ऐकायचं आपल्याला, फक्त त्याला दूध काढ दिलं.
बाप्पूला माहीत नव्हतं केलं काय गुण म्या.
फक्त आपल्या गावडी खोटं बोलू नका.
बाप्पू म्हणले तुला म्या 40,000 रुपये घेऊन दिले असती का?
खरे
40,000 रुपयात 8 दिवस मग आपला चेहरा बारीक राहिला. बैल मागून म्या 5, 7, 8 वर्ष आणून म्या बैल 75,000 ऐकले.
शिल्लक मध्ये ऐकले
हा
दिनूदाजी ना, ए
नाही तसं नाही तर लोक काय कोणी काही म्हणतो, लोकांचं काय
मग हे कोणी असं म्हणतो, कोणतं नाही राव.
मला दिनूदाजीने घरच्या घरी फसवलं.
कस काय
आता एखादं म्हणतो की बरं का रामभाऊ, एखादं म्हणतो की मायाला गाय आहे जर बारीकच आहे, पैसे
तिकडं गावडीला सलाईन लावल्या, हे झालं आणि मला म्हणे की लय गाठ लागल म्हणे.
बारीकच आहे.
जादा दिले तो ते आपल्यावर राहतं बरं.
हा
आपण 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 केलं ते जास्त हे नाही करायचं.
नाही नाही, ते कोणी म्हणत असणार मग तसं
हा हा म्हणजे
पण काय फुसफुस करते महाराज राव जरशी.
कसं राहतं ते.
गावरान आहे ना ते ते वासराला हे
हा, जरा वळवळ वळवळ करते.
हो, जरा फुसफुस केल्यासारखं वाटते.
करा ना, ते वासरामुळे हेच करा ना. गावरान जनावर असंच राहतंय.
त्याला काय 3 दिवस झाले करता तू
नाही नाही, दिवाळीच्या अगोदर चांगली म्हणे ना.
हे 7-8 दिवस झाले तुम्ही.
असं?
गोरा जरा येडवटवानावर आहे का?
नाही नाही,
नाही, गावरान
गैन चाटेल त्याला, केस उलटी आली.
आता ताणच नाही आपल्याला दुधाचा, कवा गेला घेऊन पळायचंच काम नानाच घरी का?
हा
गोर शेप काही नाही का?
नाना थोडे नाराज दिसते मला अजून बिन, काय काही समजा ना तरी कोणती कोण पान ते पहा अजून पाहून घ्या नाना, तुम्हाला कसं आहे पहा बरं.
नाही नाही, वासरू बदलं तर नाही केलं रे.
वासरू बदलत नाही केलं रे.
<laughs> वासरू डबल आहे पाहून घ्या.
<laughs> पाहून घे रामभाऊ. <laughs> नाही नाही, याला चाटलं त्याला, याला चाटलं त्याला.
<laughs> ते येड आहे बर का.
ठीक आहे.
नाही नाही, दूध नाही काढू देत म्हणते ना.
आप्पा जरा मागच लागली काय पण हा.
काही माग नाही.
मोठ्या बोला ना.
काही माग नाही.
मागच आहे थोडी जरा, 1.5-2, 1.5-2 हजारानं एवढीच आहे.
आपण नाही आणली काय 28,500ची आपण आणली एवढीच ती बी. हा, जरशी थोडीशी मूठ बरोबर येईल ती.
हा, तेवढा आहे. तर धन्यवाद. झाला मित्रांनो, सौदा झाला.
बोर तिचं बोर
आता जायची घरी, घेऊन जायची गाडी गावडी.
बोर आहे तिच्या खाली. 12 महिने काही बोरच काही देईल.
12 महिन्यात ताण पैसेच फिटते गोराचे. गोरं नेवरं दिसतं पण हा लाल डोळ्याचं.
तुमच्या जवळ गावात घेतले त्यावेळेस बरं आहे.
हा, तेवढा आहे. चला,
गोऱ्या वाजव.
धन्यवाद मित्रांनो.
तुमचं म्हणणं दिनदाचे फसणं.
काय म्हणलं?
मग ही गावडी पहिला रू होती, कारवड
हा, आता चालू आहे.
हां, तर हा हा तर मग
पहिला रू होती मुपली. पहिला रू असलं तुम्ही म्हणता अशी आणि दररोज शेजारी तुम्ही काय फसलं नाही म्हणता.
अहो पण मग तुम्ही नाही नाही, तुम्ही म्हणायचं ना मला की बाबा मी सलाईन लावली तिला का काही झालं तिचं.
हा, सलाईन लावली. ऐका, कोण होतं, कोण सांगितलं? तुमच्या पांडताने सांगितलं होतं.
मला डॉक्टरनं सांगितलं म्हणे तुम्ही घेतली काय.
नाही ना, तुमचा पांडता तेच म्हणे मला की त्याची गाय सुटली, त्याची सुटली ती उधळली, त्याच्यामुळे थोडी डॉक्टर म्हणे आबाद लावून झाली म्हणते.
हम्म. हम्म.
एवढाच शब्द आहे दुसरं दुसरं मग ती नीट झाली ना, काय म्हणू, नीट झाली ती एका दिवसात.
आपण मला म्हणायचं ना. हम्म. आ बदली म्हणल्यावर दोन रोज वासरू उठलं नाही जागेवरून.
ते काय मग आता पहिला रू कारवड होती ती,
मग आम्ही धरून धरून त्याला दोन रोज असं उठवून पाजलं.
पहिला रू कारवड असल्यावर मग तिथं मी म्हणलो नाही ना.
नाही तर जाणल्या जाणल्या काय करते काय, वासरू उभं राहतं लगेच 2-3 घंट्यात.
हे का त्यांनी गावडी पाहिली होती याला.
ठीक. धन्यवाद मित्रांनो.
बरं का?
नाही.
रामकृष्ण हरी.